एका सहा वर्षीय मुलाचा फोटो सध्या social media वर चांगलाच व्हायरल झालाय आणि त्यावर चांगल्या सकारात्मक प्रतिक्रिया देखील येत आहेत. शिवाय त्या मुलाच्या आणि एकंदरच बालपणाच्या निरागसतेचं नेटकऱ्यांनी तोंड भरून कौतुक केलंय. पाहूया त्यावरच आधारित हा एक खास रिपोर्ट.
मिझोरमच्या त्या लहानग्याच्या निरागसपणाचं कौतुक, अनाहूतपणे झालेली चूक सुधारण्याचा त्याचा भाबडा प्रयत्न, त्याच्या निरागसतेचं अनुकरण करण्याचे सल्ले. मोठं होता होता कुठे हरवते ही निरागसता? social media वर नेहमीच वाईट बातम्या किंवा केवळ वाईट फोटो, व्हिडिओज व्हायरल होतात असं मुळीच नाही. तर आजचा दिवस उजाडला तो एका व्हायरल झालेल्या फोटोनं. आणि हा फोटो हा हा म्हणता social media वर तुफान व्हायरल झाला आणि या फोटोतील त्या चिमुकल्याच्या निरागसतेचं भरभरून कौतुक होत आहे. त्याचं झालं असं की मिझोरममध्ये राहणारा हा सहा वर्षीय चिमुकला अंगणात खेळत होता. खेळता खेळता त्याच्या छोट्याशा सायकल खाली एक कोंबडीचं छोटंसं पिल्लू चुकून आलं आणि ते पिल्लू होतं शेजाऱ्याचं. आपल्या हातून काहीतरी मोठं अघटित घडलं या भावनेनं त्याला पछाडलं असावं आणि म्हणून तो त्या पिलाला घेऊन आपल्या घरी गेला आणि बाबांना त्याने घडलेला प्रसंग सांगितला. इतक्यावरच तो थांबला नाही, तर त्याने त्या पिलाला दवाखान्यात घेऊन जाण्यासाठी वडिलांकडे हट्ट धरला. मात्र त्याला काय ठाऊक की ते पिल्लू आधीच मृत पावलंय म्हणून. मग त्याच्या वडिलांनी त्याला तुझ्या हातून चूक झाली आहे ना, मग तूच ती सुधार असं म्हणून त्याला सल्ला दिला. मग त्या लहानग्यानं आपल्या पिगी बँकमधनं दहा रुपयांची नोट काढली आणि डॉक्टरांकडे जाऊ लागला. त्याचा हा निरागस क्षण त्याच्या वडिलांनी कॅमेऱ्यात कैद केला आणि अशा प्रकारे तो फोटो व्हायरल झाला. खरं तर चुका सगळ्यांकडनंच होतात, परंतु चुका झाल्यावर त्या दुरुस्त करणं सर्वांना जमत नाही. इथे आपण पाहू शकता त्याच्या एका हातात कोंबडीचं पिल्लू आहे तर दुसऱ्या हातात त्याने आतापर्यंत साठवलेली दहा रुपयांची नोट धरली आहे. या लहानग्याच्या डोळ्यात ज्या भावना आहेत त्याच मुळात आपल्याला भावना विवश करणाऱ्या आहेत. त्याच्या दोन डोळ्यांमध्ये करुणा, कातरता, अपराधीपणा, दुःख हे सगळं दिसून येत आहे. अद्भुत असा निरागसपणा आहे. त्याची चर्चा social media वर होत असताना आमच्या न्यूजरूममध्येही तेच वातावरण आणि प्रतिक्रिया उमटल्या.
social media वर सहा वर्षाच्या मिझोराममधील एका मुलाचा व्हिडिओ व्हायरल होतोय. या व्हिडिओमध्ये त्याच्या हातात कोंबडीचं पिल्लू आहे आणि एक दहा रुपयाची नोट तुम्ही पाहू शकता.
झालंय असं की हा मुलगा खेळत असताना त्याच्या सायकलच्या चाकाखाली कोंबडीचं पिल्लू आलं आणि ते जखमी झालं. मग या मुलाने त्या पिल्लाला घेऊन हॉस्पिटल गाठलं आणि सोबत दहा रुपयाची एक नोटही घेतली. त्याच्या एकंदरीत या वागण्याचं social media वर खूप कौतुक होतंय. विशेष म्हणजे त्याच्या आई वडिलांना देखील त्याच्या ह्या वागण्याचं कौतुक वाटतंय.
facebook वर सांगा सेज नावाच्या एका व्यक्तीनं एक पोस्ट करून या मुलाची कथा सांगितली. त्याच्या पोस्टला पासष्ट हजार लोकांनी शेअर केलाय. त्यावर अठ्ठ्याऐंशी हजार लोकांच्या प्रतिक्रिया आल्या आहेत. त्यात अकेमी नावाच्या व्यक्तीनं असं म्हटलंय की या चिमुकल्याच्या हातनं हे पिल्लू मेलंय आणि त्याने त्याची चूक सुधारण्याचा प्रयत्न देखील केला, मात्र त्याच्यातील हा शुद्ध भाव मरू नये. आपण पाहतो की रस्त्यावरील अपघातात कोणी एखाद्याला गाडीनं धडक देतो आणि रस्त्यावर त्याला मरणासन्न अवस्थेत सोडून निघून जातो. इतर वाटसरू सुद्धा बघून बाजूनं पुढे निघून जातात, परंतु कोणीही जखमींना मदत करत नाही. परंतु अशा वेळी कसं वागावं याची शिकवण हे मूल आपल्याला देतं.
चुका सगळ्यांकडूनच होत असतात, पण त्या चुका दुरुस्त करायला सगळ्यांनाच जमत नाही. सध्या social media वरती एका लहान मुलाचा फोटो चांगलाच व्हायरल होतोय. काय आहे फोटो ते पाहूया. हा फोटो आहे मिझोराममधील एका लहान मुलाचा. सायकल चालवत असताना चुकून त्याच्या सायकलला एक कोंबडीचं पिल्लू धडकलं. त्या चिमुकल्याला या गोष्टीचं फार वाईट वाटलं. त्याने त्याच्याजवळ जितके पैसे साठवले होते ते पैसे घेऊन धावत पळत तो दवाखान्यामध्ये दाखल झाला. पैसे किती साठलेले तर फक्त दहा रुपये. एका हातामध्ये दहा रुपये आणि एका हातामध्ये कोंबडीचं पिल्लू घेऊन तो दवाखान्यामध्ये त्या पिल्लावरती उपचार करण्यासाठी धावत पळत दाखल झाला. हा social media वरती फोटो शेअर केल्यानंतर पासष्ट हजार लोकांनी त्याला लाईक्स केलेले आहेत. पण हे सगळं पाहता वास्तव मात्र वेगळंच असतं. आपण कित्येक घटना अशा रोज बातम्यांमधून पाहत असतो, पण या मुलाला पाहून माणुसकीची खरी ओळख आपल्याला दिसते.
मात्र अशा शुद्ध व्यवहारी आणि स्वार्थी जगात या मिझोरमच्या चिमुकल्याचा फोटो माणुसकीची ओळख पटवून देणारा असाच आहे. Bureau report, T V nine Marathi.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी टीव्ही नाईनचं YouTube चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा T V nine Marathi dot com.